पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जोडोनी करा चरणी
ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. जोडोनी करा चरणी ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठल विठ्ठल.
पावना ती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसु. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसु. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका, जी कीर्तनी वहिवासीत लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत असो परमविख्यात जो जान ब्रह्मयाचा सुतू, नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाची आकुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत सो. विठ्ठला विठ्ठला. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता, नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा. आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा. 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 कुलस्वामिनी अंबा. भवानी कुलस्वामिनी अंबा. भवानी कुलस्वामिनी अंबा. भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची.